नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
Arwade foundation private limited Pune व नवमहाराष्ट्र शिक्षण संस्था कुपवाड यांच्या संयुक्त विद्यमाने सायकल वाटप कार्यक्रम संपन्न झाला. शंभर वर्षासाठी काम करायचं असेल तर आदर्श विद्यार्थी घडवा या संकल्पनेतून गरीब होतकरू आणि हुशार मुलींना शाळेला ये जा करण्यासाठी सायकल बँक योजनेमुळे विद्यार्थिनींचा वेळ आणि कष्ट नक्कीच वाचतील, त्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी मदत होईल. त्यासाठी सायकलची गरज ओळखून आरवाडे फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय श्री सुभाष आरवाडे आणि नवमहाराष्ट्र शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री अण्णासाहेब उपाध्ये सर, शाळेचे मुख्याध्यापक श्री शिरीष चिरमे सर, पर्यवेक्षक श्री अनिल चौगुले, अकूज प्रायमरी स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ सुप्रिया पाटील मॅडम यांच्या शुभहस्ते इयत्ता पाचवी ते नववीमधील पंधरा विद्यार्थिनींना सायकल वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी आरवाडे फाउंडेशनचे श्री विनायक पाटील व श्री शुभम गवळी, शाळेचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी आणि पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ रिया पाटील, आभार श्री अनिल शिंदे सरांनी केले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.